नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून neet U G state counselling प्रोसेसमधील महाराष्ट्र राज्यामधील M B B S B D एसचा ग्रुप एमधला जो पहिला राऊंड झाला आहे, ह्या पहिल्या राऊंडचा कॅटेगरी वाईज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील एकूण बावीस मेडिकल कॉलेजेस जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत त्या मेडिकल कॉलेजेसमध्ये म्हणजे आपल्या एस आजची एका कॅटेगरी फक्त एकच कॅटेगरीचा सर्व कॉलेजचा कट ऑफ मी आज आपल्याला सांगणार आहे. त्यामध्ये आजची जी कॅटेगरी आहे ती एस ई बी सी, ज्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास, नव्यानं मराठा आरक्षण दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेलं आहे. या आरक्षणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील बावीस कॉलेजमध्ये कट ऑफ किती राहिलेला आहे या संदर्भात आज आपण चर्चा करतोय. आपण वास्तविक पाहता इकडे S M L, all India rank एवढे पण सांगता येतात, परंतु कन्फ्युजन नको म्हणून डायरेक्ट मी मार्क्स तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा आपण कॉलेज घेऊया Vedanta Institute of Medical Sciences Palghar. या ठिकाणी एस ई बी सीचा जनरलचा can cut off आहे तो सहाशे एकसष्ट एवढा आहे आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र सॉरी पाचशे एकसष्ट एवढा आहे आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र पाचशे एकोणसत्तर एवढा राहिलेला आहे. त्यानंतर परभणी मेडिकल कॉलेज परभणी सहाशे मार्क्स आणि फिमेलसाठी पाच सहाशे एक. एस एस पी एम सिंधुदुर्ग सहाशे आणि वुमनसाठी सुद्धा या ठिकाणी सहाशे आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते म्हणजे doctor N Y Tasgaonkar medical college Karjat या ठिकाणी सहाशे एक आणि वुमनसाठी सहाशे तीन मार्क्सला. Prakash Institute of Medical Science Islampur सहाशे तीन आणि सहाशे सहा एवढ्या मार्क्सला पहिल्या राऊंडमध्ये कट ऑफ राहिलेला आहे. एस एम त्यानंतर doctor Rajendra Gode medical college Amravati या ठिकाणी आपल्याला सहाशे दोन कट ऑफ जनरल कॅन्डिडेटचा एस ई बी सीचा राहिला आहे आणि त्यामध्ये फिमेलचा सहाशे तीन एवढा कट ऑफ राहिलेला आहे. S M B T Institute of Medical Sciences Igatpuri सहाशे चार आणि सहाशे सहा असा S E B D cat S A B C कॅटेगरीचा cut off राहिलेला आहे. N K B Salve medical college and institute and research centre Nagpur सहाशे चार आणि सहाशे सहा हा कट ऑफ जनरल आणि वुमन कॅन्डिडेटचा रिस्पेक्टिव्हली राहिलेला आहे. डॉक्टर विठ्ठल विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेज अहमदनगर या ठिकाणी सहाशे आठ मार्काला बंद झाले आणि सहाशे आठ मार्कालाच वुमन कॅन्डिडेटचा सुद्धा कट ऑफ राहिलेला आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज अमरावती या ठिकाणी सहाशे सहा मार्क्सला बंद झाले आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सुद्धा सहाशे आठ मार्काला कट ऑफ राहिलेला आहे. <clears throat> त्यानंतर Ashwini rural medical college Solapur सहाशे चौदा आणि सहाशे सोळा वुमन कॅन्डिडेटसाठी. माईर्स मायमर मेडिकल कॉलेज पुणे सहाशे अठरा आणि सहाशे सतरा फिमेल कॅन्डिडेटसाठी कट ऑफ राहिला आहे. मायमर medical college, M I T medical college Latur या ठिकाणी सहाशे एकोणीस आणि सहाशे एकोणीस हा फिमेल कॅन्डिडेटसाठी राहिलेला आहे. श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज पुणे सहाशे सतरा आणि सहाशे एकवीस असा कट ऑफ फिमेल कॅन्डिडेटचा राहिलेला आहे. डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज नाशिक सहाशे सत्तावीस आणि सहाशे तेवीस वुमन कॅन्डिडेटसाठी राहिला आहे. डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव सहाशे चोवीस आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सहाशे पंचवीस असा राहिला आहे. तेरणा मेडिकल कॉलेज मुंबई <clears throat> Nerul या ठिकाणचं सहाशे तेवीस एवढा कट ऑफ राहिला आहे आणि सहाशे पंचवीस वुमन कॅन्डिडेटचा राहिला आहे. अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे सहाशे तेहतीस आणि सहाशे चौतीस एवढा कट ऑफ राहिलेला आहे. सहाशे चौतीस मार्काला एस सी बी सीचा विद्यार्थी मुलींना मिळालेला आहे आणि सहाशे तेहतीस मार्क्सच्या एस एस सी बी सीच्या मुलांना हे कॉलेज म्हणजे जनरल कॅन्डिडेटसाठीचा कट ऑफ राहिलेला आहे. के जे सोमय्या मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी मात्र सहाशे पंचवीस आणि एस सी बी सीच्या वुमनसाठी सहाशे तीस एवढा कट ऑफ राहिलेला आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर एस सी बी सी या कॅटेगरीसाठी थोडासा दिलासादायक आहे. के जे सोमय्यामध्ये ओपनचा कट ऑफ खूप हायर साईड नाही, परंतु एस सी बी सीचा मात्र सहाशे पंचवीसपर्यंत आला आहे. वुमन कॅन्डिडेटसाठी मात्र सहाशे तीसपर्यंत आलेला आहे. एस सी बी सी या कॅटेगरीसाठी सहाशेपर्यंत कट ऑफ हा परभणी मेडिकल कॉलेजचा आहे आणि सहाशे एकपर्यंत वुमन कॅन्डिडेटचा आहे. सर्वात कमी Vedanta institute of medical sciences या ठिकाणी कसल्याही प्रकारचं फीचं बेनिफिट मिळत नाही. या ठिकाणी मात्र पाचशे एकसष्ट एवढा कट ऑफ आपल्याला राहिलेला आहे. एकंदरीत एस सी बी सी किंवा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ कदाचित इथून पुढे पाच ते सात मार्काने कट ऑफ खाली येऊ शकतो आणि फिमेल कॅन्डिडेट फायनल प्रायव्हेट कॉलेजमध्ये खरंच अर्थानं तुम्हाला बेनिफिट मिळू शकतो हे आपल्याला सिद्ध झाल्यामुळे यावेळेस मात्र शंभर टक्के आपल्या सर्वांना पुढच्या राऊंडमध्ये याचा इफेक्ट दिसेल आणि गव्हर्मेंट कॉलेजचा कट ऑफ हा थोडासा लोअर साईडनं जाऊ शकतो, प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ थोडासा वरच्या साईडनं जाऊ शकतो, असं एकंदरीत वाटतं. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपला काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.